पुराव्याच्या आधारे श्रावण गमेच्या खुनातील आरोपी गजाआड. मयत श्रावण गमेच्या अंगावरील झालेल्या जखमांचे स्वरूपावरून यातील मयताचा घातपात असल्याचे दिसून आल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 150/2025 प्रमाणे भादवी कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपासादरम्यान नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा उघडकीस आणणेकामी त्यांनी दिलेल्या सूचनांनुसार त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेकडील तपास पथकाने तपासात घटनास्थळावरून मिळालेल्या पुराव्यांवरून, मयताच्या काही मिसिंग वस्तूंवरून व तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे व पुराव्यांच्या आधारे सदरचा गुन्हा वसंत सोमनाथ झोले, राहणार सुंदरवाडी, कैलासराजानगर, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक याने केलेले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यावरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेकडील तपास पथकाने त्र्यंबकेश्वर शहरातून आरोपीस ताब्यात घेतले आहे.